टेलरमध्ये नमस्कार मैत्रिणींनो, kavita ladies tailorमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कटोरीला नवीन प्रकारचा टक्स मारणार आहोत. ते कसं मारायचं तो आपण बघणार आहोत. बघा, ही पूर्ण कटोरी आहे, त्याला मी टक्स कसा घेते ते तुम्ही बघा. खूप छान ब्लाऊज बसतो आणि कटोरीला टोकं वगैरे अजिबात दिसत नाहीत. आपला नेहमी टक्स घेतो तो त्याची उंची तशीच घ्यायची, पण तो डायरेक्ट वरती आपल्या गळ्यापर्यंत, कटोरीच्या गळ्यापर्यंत वरती घ्यायचा पूर्ण टक्स. तुम्ही बघू शकता मी कसा टक्स घेतलेला आहे. खूप छान ब्लाऊज बसतो आणि टोकं वगैरे अजिबात दिसत नाहीत. काहीतरी नवीन, खूपच छान टक्स बसतोय हा. तुम्ही बघू शकता किती सुंदर टक्स आपला झालेला आहे, कटोरी किती सुंदर दिसतोय. चला तर मग दुसरा पण मी मारून घेतलेला आहे. आणि प्लीज मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ, नवनवीन आयडिया घेऊन येते ते पोचतील तुमच्यापर्यंत. धन्यवाद मैत्रिणींनो, खरंच प्लीज लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.